नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर नुकत्याच सुरू झालेल्या लक्ष्मी निवास या मालिकेला प्रेक्षकांचा भरघोस प्रतिसाद मिळत असून ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय ठरली आहे. या मालिकेत अभिनेत्री हर्षदा खानविलकर यांनी लक्ष्मीची भूमिका साकारली आहे, तर अभिनेते प्रशांत दळवी यांनी श्रीनिवास हे पात्र साकारले. लक्ष्मी या भूमिकेला प्रेक्षकांचा भरपूर प्रेम मिळत आहे. यापूर्वी हर्षदा यांनी अनेक मालिकांमध्ये भारदस्त भूमिका साकारल्या आहेत. अशातच त्यांनी त्यांच्या आधीच्या भूमिकांबद्दल आणि करिअरबद्दल सांगितले आहे. त्या म्हणाल्या, मला असं वाटतं सबका टाईम आता है. तुमच्या नशिबात जे लिहिलेलं असतं ते तुम्हाला नक्कीच मिळत असतं, फक्त ती वेळ यावी लागते. जेव्हा अलीकडेच इंडस्ट्रीमध्ये आलेले माझे लहान मित्र-मैत्रिणी काम मिळत नाही असं मला सांगतात, तेव्हा मी त्यांना सांगते, विश्वास ठेवा, वेळ लागेल पण तुम्हाला त्या गोष्टी नक्कीच मिळतील. या काळात तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा पाठिंबा मिळणं खूपच महत्त्वाचा असतो. माझ्या पण आयुष्यात तो काळ आला जेव्हा अभिनेत्री म्हणून मला काम मिळत नव्हतं. पण तेव्हाच संजय आणि माझी नुकतीच मैत्री झाली होती. त्याला प्रोडक्शन हाऊस सुरू करायचं होतं. मग मी म्हणाले, ठीक आहे, करूयात. त्याचं स्वप्न कसं पूर्ण होतंय हे पाहण्यासाठी मी त्याच्याबरोबर जॉईन झाले. मग आम्ही चेकमेट बनवला. बेधुंद मनाच्या लहरी नावाची मालिका बनवली. तेव्हा मला अभिनेत्री म्हणून काम नव्हतं. पण जो तुम्हाला भूक देतो तोच तुमच्या अन्नाची तरतूद देखील करतो. सांगायचा उद्देश असा की अभिनेत्री म्हणून माझ्याकडे काम नव्हतं, पण अचानक प्रोडक्शन हाऊस सुरू झालं, त्यामुळे माझं घर चालायला लागलं, असं हर्षदा यांनी सांगितले आहे. दरम्यान गेल्या अनेक दिवसांपासून अभिनेत्री हर्षदा खानविलकर आणि निर्माते व दिग्दर्शक संजय जाधव यांच्या अफेअरच्या चर्चा सोशल मीडियावर चांगल्याच रंगल्या आहेत. अनेकदा हे दोघे एकमेकांना डेट करतानाचंही बोललं जात आहे. परंतु हर्षदाचा याआधी एक लग्न झालं असून तिचा घटस्फोट झाला आहे. अभिनेत्री हर्षदा खानविलकर यांचा पहिला पती कोण हे जाणून घेण्यासाठी चाहते हे अनेक दिवसांपासून उत्सुक आहेत. परंतु त्यांनी पहिला पती कोण हे कधीच जगजाहीर केले नाही. सोशल मीडियावर त्यांच्या आणि संजय जाधव या दोघांच्या अनेक फोटोज बघून चाहत्यांनी त्यांच्यावर निशाणा साधला आहे. हे दोघेही एकमेकांच्या प्रेमात असून लवकरच लग्नबंधनात अडकणार अशी देखील चर्चा आहे. मात्र संजय जाधव यांचं याआधी एक लग्न झालं असून पहिल्या पत्नीपासून त्यांना दोन मुली देखील आहेत. हर्षदा व संजय हे प्रत्येक फोटोजमध्ये पती-पत्नीसारखेच उभे असल्याने त्यांच्या लग्नाच्या चर्चांना उधाण आल्याचं म्हटलं जात आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. दरम्यान पुढचं पाऊल या मालिकेनंतर अभिनेत्रीच्या करिअरला नवं वळण मिळालं. त्याबद्दल सांगताना हर्षदा म्हणाल्या की, माझ्या घरात माझी आई लक्ष्मी आहे. माझी आई एक्कावन्न वर्षांची होती तेव्हा माझे वडील वारले. त्यानंतर घरात माझी आई, बहीण व मी आम्ही तिघींनी एकमेकांना खूप साथ दिली. तेव्हा मी प्रोडक्शनचं काम करायचे. मी गेली तीस वर्षे काम करते. माझ्या करिअरला खरं वळण पुढचं पाऊल या मालिकेतूनच मिळालेलं आहे.
तेव्हा मी वयाच्या चाळीशीत होते. मी ज्या भूमिका केल्या त्या सगळ्या भूमिका भारदस्तच होत्या. अक्कासाहेब असो किंवा रंग माझा वेगळामधील सौंदर्या असो, पण या सगळ्यात साधी सोज्वळ भूमिका मला कुणीच ऑफर केली नव्हती. मी नेहमीच म्हणायचे, माझ्या वाट्याला सोज्वळ आणि सोजीक भूमिका आली पाहिजे. नंतर माझ्या वाट्याला लक्ष्मी हे पात्र आलं. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मी निवास या मालिकेतील अभिनेत्री हर्षदा खानविलकर यांची लक्ष्मी ही भूमिका आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.